शेतकरी मित्रांनो, तुरीची तिसरी फवारणी केव्हा करायची आहे, योग्य वेळ कोणती आहे, नियोजन काय करायचं आहे या फवारणीत, हेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मी इथे मागे माझ्या तूरच पाहत आहे, तुरीच्या शेतात आहे आणि या अगोदर मी पहिल्या तुरीबद्दल टाकलं आहे फवारणीचा आणि दुसऱ्या तुरीबद्दल काय फवारायचं आहे तेही सुद्धा सांगितलं आहे. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की या दुसऱ्या फवारणीतच तुम्ही कोराजन, इव्हिसेंट वगैरे घ्यायची काही आवश्यकता नाही, परंतु आता जी वेळ आहे ती वेळ आलेली आहे आणि तुरीची आपली कंडिशन कशी आहे, किती पर्सेंटेज फुल आहे आणि याची अवस्था काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झाड पाहत आहे तुम्ही, याच्यात शेतकरी मित्रांनो हे झाड संपूर्णपणे झुकलं आहे. हे पहा शेतकरी मित्रांनो, एकदम तुरीची अवस्था अशी झाली पाहिजे की 90% आपल्याला शेंगा अशा टणटणीत भरलेल्या दिसल्या पाहिजे. हे पहा शेतकरी मित्रांनो, इथे अळीचाही डच्चू आहे, त्याबद्दल सुद्धा सांगणार आहे मी. अळीचाही आपल्याला पाहायचा आहे. मी प्रत्येक वेळा प्रत्येक व्हिडिओला सांगितलं आहे की शेतात फिरा तुम्ही आणि अवस्था काय ते पहा. तर इथे सरळ शेंगा एकदम, हे पाहून घ्या शेतकरी मित्रांनो, शेंगा सरळ आहे, काही काही कुठे कुठेच वेड्या वाकड्या वगैरे आहे आणि कुठे कुठे डच्चू सुद्धा लागले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला तिसरी फवारणी घेऊन घ्यायची आहे, नियोजन करायचं आहे. आज ढगाळ वातावरण आहे इथे, तर इथे अमरावती जिल्ह्याबद्दल मी सांगत आहे, ढगाळ वातावरण आहे सगळीकडे. तर ढगाळ वातावरणात अळ्यांचा प्रादुर्भाव जो आहे तो वाढतो. तर अशा वेळेस आपल्याला काय घ्यायचं आहे, तर इथे तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो कोराजेन, 100% कोराजेन घेऊ शकता, अळीला जालिम असं औषध घेऊ शकता. कारण की पहिल्या आणि दुसऱ्या फवारणीत जे माझे शेतकरी आहे, जे माझा व्हिडिओ पाहतात, त्यांच्यासाठी मी सांगितलं होतं की सुरुवातीला तुम्ही इन्सेक्टिसाइड एकदम हेवी नका घेऊ. तर इथे पहा शेतकरी मित्रांनो, मी सांगितलं आहे, हे पहा अळींना आपला प्रकोप दाखवला आहे. आता तुम्ही शेतकरी मित्रांनो कोराजेन किंवा इव्हिसेंट किंवा ॲम्प्लिगो किंवा अलिका किंवा बॅराझाईड हे औषध तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि हो, याच्यासोबत तुम्ही या प्रकारे 90% जर शेंगा भरली असेल तर नीम अर्क तुम्ही मारू शकता. 1500 ppm माझ्याकडून मी सांगतो आणि त्याच्यापैकी जर जास्त भेटलं तरी तुम्ही मारू शकता. शेतकरी मित्रांनो, असं नियोजन तुम्ही करा, कारण की ढगाळ वातावरणात अळीचा प्रादुर्भाव, अळीचा अटॅक वाढतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ॲम्प्लिगो घ्या आणि ॲम्प्लिगो 10 ते 12 ml घ्या, कोराजेन घ्या 7 ते 8 ml किंवा त्याच्यापेक्षा जर तुमचा अंदाज असेल तर जास्तही घेऊ शकता, अलिका घेऊ शकता आणि बॅराझाईड 15 लिटरला 25 ml आणि 20 लिटरला 40 ml असं घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. फंगीसाईडमध्ये तुम्ही साधं घेतलं तरी चालते. जर तुमच्याकडे ओलीची तूर आहे, खालचे पानं जर आहे खराब झालेले आहे, त्याच्यासाठी तुम्ही हारू घेऊ शकता. मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं, त्याच्यापेक्षा जास्त खर्च करू नका.
आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आता तुम्ही वरखतमध्ये एक घेऊ शकता, 05234 घेऊ शकता, 05234 किंवा 0050 या दोनपैकी एक घेऊ शकता. कोरडवाहू ज्यांची तूर आहे, एकदम ठणठणीत कोरडवाहू आहे, पाण्याची व्यवस्था नाही, तर 05234 आणि टॉनिकमध्ये अमिनो 05234 आणि थोडासा तुम्ही युरिया घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, कारण की तिला आवश्यकता असते तुरीला, कोरडवाहूसाठी सांगत आहे. परंतु ज्यांची ओलीत आहे त्यांनी अमिनो बेस्ड बायोस्टिम्युलंट सिंजेंटाचं घेऊ शकता, इसाबियॉन ॲम्बिशन बायरचं घेऊ शकता किंवा वेल्डन क्रॉप सायन्सचं वेलामिन घेऊ शकता आणि त्याच्यासोबत 0050 हे घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, ज्यांच्याकडे पाणी ओलीत आहे. छानपैकी नियोजन होते. इन्सेक्टिसाईडमध्ये तुम्हाला सांगितलं आहे मी काय घ्यायचं आहे. आणि फंगीसाईडमध्ये जर तूर खूप खराब झाली आहे, खालचे पानं वगैरे खराब होत आहे, चट्टे चट्टे पडत आहे काही, तर त्याच्यासाठी तुम्ही त्याप्रमाणे हारू घेऊ शकता, नाहीतर याच्यात साफ घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, प्रॉब्लेम नाही तुम्हाला. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो तिसऱ्या फवारणीचे तुम्ही नियोजन करा आणि शेंगाकडे लक्ष द्या. शेंगा सरळ पाहिजे, वेड्या वाकड्या पाहिजे नाही शेतकरी मित्रांनो. वेड्या वाकड्या जर राहिल्या तर समजून घ्या की कुठे ना कुठे आपलं अळीचा अटॅक तो एक दर्शवित आहे, अळीचा अटॅक जास्त आहे. तर या प्रकारे शेतकरी मित्रांनो नियोजन करा, कमीत कमी फवारणीत जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचे प्रयत्न करा शेतकरी मित्रांनो. तूर आपली खूप चांगली आहे कशावरून समजावावं, जेव्हा तूर भरते, दाना भरते, तुमचं नियोजन जर चांगलं झालं तर 50% तूर तिकडे वागते, 50% इकडे वागते. हे तूर तुम्हाला निर्देश करते की तुमचं नियोजन खूप छान आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो हा तिसऱ्या फवारणीचं नियोजन होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत जय जवान जय किसान.